यांचाही समावेश आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्यातल्या काही अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि नियुक्त्यांसंदर्भात राज्याचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांना पत्राद्वारे पाठवलेल्या निर्देशांचं अनुपालन न झाल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. या अनुपालनासंदर्भात मागितलेला अहवाल मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांनी तातडीनं आयोगाला पाठवावा, असे स्पष्ट निर्देशही आयोगानं दिले आहेत. निवडणूक आयोगानं 31 जुलैला या संदर्भातलं पत्र पाठवलं होतं. त्यानंतर तीनदा या विषयासंदर्भात स्मरणपत्रही पाठवण्यात आली होती. मात्र त्यावर काही अहवाल दोन्ही विभागाकडून मिळाला नाही. आयोगाच्या दौऱ्याच्या एक दिवस आधी पोलीस अतिरिक्त महासंचालकांकडून मिळालेला अंशतः अहवाल राज्याच्या निवडणूक आयोगानं दिला. मात्र मुख्य सचिवांनी अद्याप काही पाठवलेलं नाही. दोन्ही कार्यालयांनी संपूर्ण अहवालासोबत या दिरंगाईबद्दलचं स्पष्टीकरणही द्यावं, असे निर्देश आयोगानं दिले आहेत. मतदार यादी आणि मतदान प्रक्रियेतल्या त्रुटींबद्दल मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाला पत्र पाठवलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी मतदानाचा दिवस सलग सुट्ट्यांच्या काळात असू नये. वातावरणात उष्मा असेल तर रांगेत उभ्या राहणाऱ्या मतदारांना छत, पेयजल, पंखे अशा सुविधा दिल्या जाव्यात. 1,500पेक्षा कमी मतदारसंख्येचा एक बूथ असावा किंवा मतदार